आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या भाजपा कार्यकर्त्याला राणे भाजपचा कार्यकर्ता असल्यामुळेच अटकेची कारवाई टाळली आहे का, असा प्रश्न उपस्थित करत भाजपा नेत्यांच्या फोटोसहित बॅनर घेऊन ठाकरे शिवसेना घोषणा देत पोलीस स्टेशनवर धडक दिली. कलमठमधील एका भाजपा कार्यकर्त्याने आक्षेपार्ह पोस्ट करून देखील त्याच्यावर कारवाई न करता त्याला पाठीशी घालण्याचे काम kanakvli पोलिसांनी केल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Vaibhav Naik व जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी kanakvli पोलीस स्टेशनवर धडक दिली. आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या भाजपा कार्यकर्त्याला अटक करा अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली.
गर्व से कहो, हम हिंदू है। गर्व से कहो, हम हिंदू है। आवाज कुणाचा? शिवसेनेचा। शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा। गर्व से कहो, देशविधायक करणाऱ्या कृत्याचा, देशविधायक कृत्यामध्ये सहभागी होणाऱ्या भाजप कार्यकर्त्याचा, देशविधायक कृत्यामध्ये सहभागी होणाऱ्या भाजप कार्यकर्त्याचा, देशविधायक कृत्यामध्ये सहभागी होणाऱ्या भाजप कार्यकर्त्याचा। हिंदू समाजाने आम्ही पण आमचे काही लोक त्या आंदोलनामध्ये आम्ही नाही होतो स्वतः.
हां हां, कुठलं राहायचं ते काल त्या सुलतान नाही का, सुलतान शेख, सलमान शेख वगैरे स्टेटस वगैरे काय तर ठेवलं, त्याच्यावर
ते कुठल्या संदर्भात होतं? हा हा यांनी स्टेटस. हा, मग त्याच्यावर काय कारवाई केली?
गुन्हा दाखल केला आपण रात्री.
कधी मग त्याला अटक झाली काय?
नाही, अटक नाही झालेली, आपण नोटीस ऐका, रात्री आता त्याला आपण जो त्यातला एक होता त्याला आपण त्याच्यावर कारवाई केली.
साहेब मी हा हा नाही, सलमानवर कारवाई केली काय?
सलमानचा शोध चालू आहे अजून सापडला नाही.
साहेब मी जबाबदारी सांगतो, या विभागाचा, ह्या जिल्ह्याचा मी आमदार आहे की तो ह्या पोलीस स्टेशनला काल दुपारी पोलीस स्टेशनला आला होता. इथे तुमच्या शिष्टमंडळात पोलीस स्टेशन आला, तुम्ही त्याला पोलीस स्टेशनवरनं जाऊ दिलात आणि त्याच्यावर कारवाई केली नाही. तुम्ही सीसीटीव्हीला सांभाळा, मी जबाबदारीने सांगतोय.
हो बरोबर आहे की, पण गुन्हा दाखल आपल्याला रात्री झाला
हा, मग तो काल कुठे आलेला तो पोलीस स्टेशनला?
नाही. मला माहिती, तुम्ही म्हणताय हाच माहिती आहे मला खरं म्हणजे त्यांना संध्याकाळीच नोंद झाला
अहो आता तुम्ही ताबडतोब सांगितलं, गुन्हा संध्याकाळी नोंद झाला. हो, आंदोलन किती वाजता झालं तिकडे?
साधारण मला वाटतं 4-5 वाजता हा त्याचा
3:30. तो सकाळी इथे दुपारी 12 ते 2च्या दरम्यान या पोलीस स्टेशनला काही लोकांच्या शिष्टमंडळाबरोबर या ठिकाणी आला होता. मग तुमच्या आता गुन्हा कोणावर नोंद केलाय?
त्या हे सलमान आणि दुसरं तो आसिफ.
हा, मग आता सलमान बरोबर जे लोक होते सकाळपासून त्याच्यावर, त्यांच्यावर गुन्हा नोंद होणार की नाही होणार आहे?
सलमान बरोबर होते ते कोण कोण होतं सोबत त्याच्या?
आता तुमच्या शिष्टमंडळात कोण आले असतील त्यांच्यावर?
सिस्टम मंडळ असं कोण आलं नव्हतं त्याच्यात.
एका आणि त्या संदर्भात आम्हाला असं कळलं की तो सकाळी पोलीस स्टेशनला आला, हे मी जबाबदारी सांगतोय, सीसीटीव्ही रूमचा फुटेज मिळेल, त्या फुटेजमध्ये तो असेल की नाही आम्हाला.
तो साहेब ऐका ना, त्यावेळेला जे आहे ना तो काहीच माहिती नव्हतं किंवा कोणी.
हो, पण मी काय म्हणतो की माझा आता मी जबाबदारी सांगतो म्हणजे माझा एक आरोपच झाला की इथे तो आला की नाही, मग तुम्ही आता त्याच्यावर काय केली पाहिजे, चौकशी केली, तुमच्या सीसीटीव्ही फुटेज बघितलं पाहिजे.
हा, बर, तोपर्यंत काहीच आयडिया नव्हती मला.
हो, ऐका तरी, आता
हा, आता म्हणताय ओके, हा करू नका 100%.
काल तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघितलं पाहिजे, त्या फुटेजमध्ये तो काल पोलीस स्टेशन आला तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण त्याचं स्टेटस होतं हे कालचं नाही होतं, 2 दिवसापूर्वीचं होतं.
बरोबर
आणि काल आपण ह्या पार्श्वभूमीवर हिंदू समाजाने, त्यातले आमच्यातले काही लोक होते, आम्ही सगळेच आम्ही हिंदू समाजात होतो, आम्हाला आमच्या समाजाचा गर्व आहे आणि त्यामुळे आम्ही ते आंदोलन केलं, काही लोकांनी आंदोलन केलं, सगळ्या हिंदू समाजाने.
बरोबर,
आणि त्यामुळे हे आंदोलन करताना काही लोकांना जर सोडलं तर काय होईल, चुकीचा मेसेज जाईल.
नाही बरोबर आहे साहेब,
आणि म्हणून तो पोलीस स्टेशनला इथे काही लोकांबरोबर आला होता. त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे, ते तुम्ही उद्यापर्यंत आम्हाला सांगा ते फुटेज आहे बरोबर आहे की नाही. एक विषय झाला. दुसरा विषय काय झाला की ज्याच्यावर आमचं असं म्हणणं आहे की दोघांवर गुन्हे नोंद झाले, त्यातला एकाला पकडला आणि एकाला पकडला नाही, म्हणजे कोणाचे तरी हे जे फोटो आहेत ना, ह्यामुळे भाजपचं सरकार असल्यामुळे आमचा असा आरोप आहे.
बरोबर.
आता आरोपावर आम्ही आरोपात आमच्या तक्रार, आरोपाची चौकशी करणे किंवा एक असं की आमदार जेव्हा आरोप करतात लोकप्रतिनिधी म्हणून, तेव्हा ते आरोप 50% खरे धरले पाहिजेत आणि त्या दृष्टीने तपास केला पाहिजे, असा एक अलेखित शासनाचा नियम आहे. आता माझं असं म्हणणं आहे की हे जर फोटो जर त्यांच्यावर असेल तर आमचा असा आरोप आहे की हे फोटो त्यांच्यावर असेल आणि हे काय स्टेटस लांबचं नाही, हे आता 2022चं आहे, हे आता स्टेटस ह्याच्यावर तारीख असणार खाली, हे आताच त्याचे फुटेज आहे, हे स्टेटस आहे ते नोव्हेंबर 22चं आहे. आणि त्याच्यापेक्षा कालचं तो काल त्यांच्यावर शिष्टमंडळातच होता, ही आमचा आरोप आहे.
साहेब 100%
त्यामुळे जर असेल ना तर त्याला तुम्ही त्याला हे करताय, म्हणजे वाचवण्याचा प्रयत्न करताय एक.
अजिबात नाही.
आणि दुसरं काय माहितीये की सरकारला जे आता जे अशांत वातावरण जे काही लोक करतायत त्याला तुम्ही खतपाणी घालताय, असं खतपाणी घालताय की अशा काही लोकांना सोडायचं किंवा अशा जे गोष्टी करतात त्यांना सोडायचं, हे खतपाणी घालतात असं आमचा एक आरोप आहे. आणि 2 दिवस sindhudurg जिल्ह्याच्या विविध भागामध्ये देशविरोधी जे कृत्य करतात त्या सर्वांचा आम्ही हिंदू समाज म्हणून या ठिकाणी निषेध करतो. खरं तर हे देशविरोधी करता करताना काही लोक त्यामध्ये राजकारण सुद्धा आणतात, हे आज सिद्ध झालेलं आहे. आपल्याला माहिती असेल की काल सकाळी याच सलमानच्या विरोधात kanakvli मध्ये नाका चौकामध्ये आंदोलन झालं. त्यामध्ये आमचे म्हणजे सगळ्या हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन झालं आणि त्या हिंदू समाज आंदोलनानंतर काही लोकांचं शिष्टमंडळ या पोलीस स्टेशनला आलं आणि दुर्दैवाने या शिष्टमंडळामध्ये हाच सलमान होता की ज्याने आंदोलन केलं तो सलमान होता, ज्याच्या विरोधात आंदोलन झालं स्टेट. आणि नंतर हा कार्यकर्ता हा भाजपचा आहे हे सिद्ध झाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं आणि त्यामुळे रात्री पुजाऱ्यांनी या विरोधात तक्रार दिलेली आहे. आज पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की ह्यांच्यावर सुद्धा आम्ही गुन्हा नोंद करू. परंतु आज जशी देशामध्ये आणि परिस्थिती आहे, राज्यात परिस्थिती, तशी आता sindhudurg जिल्ह्यात होत आहे. जो आमच्यावर असेल तो चांगला किंवा आपल्यावर असेल तो देशाभिमानी आणि आपल्या विरोध असेल तो देशविघातक. आणि त्यामुळे आज माझं पोलिसांना आणि सगळ्या जिल्ह्यावासींना आव्हान आहे की अशा गोष्टीपासून तुम्ही सावध राहा आणि निश्चितपणे जर कारवाई करताना जर कोणता दबाव असेल आणि जर तो माझ्यावर नाही म्हणून कारवाई होत असेल तर मात्र शिवसेना म्हणून आमचा प्रखर विरोध राहील आणि आम्ही देशविधायक कृत्य करेल कोणी केलं, जर आमच्यातला एखादा केलं तरी आम्ही त्याच्या विरोधात असू. आज आपण बघितलं असाल की हे फोटो कोणावर आहेत, ज्या सोशल मीडियाच्या द्वारे ज्यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे त्याच सोशल मीडियामध्ये हे फोटो गेले 2-3 वर्ष या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे अशा लोकांवर कारवाई करावी आणि या समाजामध्ये ते निर्माण करू नये असं आमचं आव्हान आहे. पोलिसांना आम्ही पूर्ण सहकार्य शांतता कमिटीच्या माध्यमातून पोलिसांनी सुद्धा बैठक लावी आणि आम्ही त्याला पूर्ण सहकार्य या ठिकाणी करू आणि असं कोण राजकारण करता कामा नये, sindhudurg जिल्ह्यातली राजकीय सामाजिक परिस्थिती बदलता कामा नये या भूमिकेशी आहोत आणि आम्ही लवकरच sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या हिंदू समाजाच्या वतीने ह्यांच्यावर कारवाई होईल आणि ह्यांना सहकार्य करणाऱ्यावर कारवाई म्हणून लवकरच जिल्हा पोलीस प्रमुखांची भेट घेणार आहोत.